हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये मऊ लुसलुशीत जाडीदार अशा पद्धतीच्या इडल्या तयार करणार आहोत. एकदम बनवायला परफेक्ट रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे मी आज इडली तयार करण्यासाठी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा घरगुती तांदूळ वापरला तरीही चालेल. तर मी इथे सारख्या कपाच्या मेजरमेंटने 3 कप रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. सारख्या कपाने 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मेथी दाणा घालायचं, खूप छान फ्लेवर येतो. आता याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे रेशनचा किंवा घरगुती तांदूळ वापरला तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार, पण रेशनचा तांदळाची इडली खूप छान होते. तर इथे मी स्वच्छ पाण्याने 3दा अगोदर धुवून घेणार आहे. पाहू शकता खूप धूळ निघालेली आहे. तर स्वच्छ 3 पाण्याने मी धुवून घेतलं. आता स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. आपण हाच पाणी बॅटर तयार करण्यासाठी घालणार आहोत त्यामुळे, आणि यावरती झाकण लावून 8 ते 10 तासांसाठी छान भिजत घालायचं आहे. तर 8 तास झालेले आहेत, पाहू शकता छान फुललेले आहेत आपले डाळ आणि तांदूळ छान फुललेले आहेत. आता आपण इडलीमध्ये थोडे पोहे घालणार आहोत, त्यामुळे खूप छान सॉफ्ट इडली होते. तर 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, यांना भिजत घालायचे आहे, म्हणजे धुवून एका साईडला ठेवून द्यायचं आहे. मिक्सचर होईपर्यंत छान फुलतात पोहे. आता डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या जारमध्ये घालायचं आणि थोडासा तो पाणी घालायचं, त्यामध्ये बबल्स तयार झालेले असतात फर्मेंट होण्यासाठी, त्यासाठी थोडं पाणी मी तोच वापरणार आहे. यामुळे बॅटर छान असं फर्मेंट होतो पटकन. तर एकदम फाईन पेस्ट तयार करायची आहे, पाहू शकता एकदम फाईन पेस्ट तयार झालेली आहे. याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढायचं. दुसऱ्या बॅचसाठी सुद्धा यामध्ये सर्व भिजत घातलेले तांदूळ डाळ घालायची, तोच पाणी घालायचं आहे थोडंसं, जास्त पातळसुद्धा बॅटर करायचं नाही आपल्याला. आणि याच पद्धतीने सर्व बॅटर मी तयार करून घेतला. आता शेवटची बॅच आहे, तर त्यामध्ये जे आपण भिजत घातलेले पोहे होते ते इथे घालायचे आणि यांनासुद्धा पेस्ट तयार करून घ्यायची. याची मिक्सरच्या जारला लागलेलं सर्व काढून घ्यायचं आहे आणि जवळपास 5 ते 7 मिनिटांपर्यंत बॅटर व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे एकाच डायरेक्शनमध्ये, उलटसुलट फेटून घ्यायचं नाही, एकाच डायरेक्शनमध्ये छान मी फेटून घेतलं. आता यावरती झाकण लावून ठेवायचं आहे. जर तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये फर्मेंट करत असाल तर अशा पद्धतीने एक टॉवेल घ्यायचं आणि छान व्यवस्थित भांड्याला गुंडाळून घ्यायचं आहे, म्हणजे फर्मेंट होतंय छान.
आणि उन्हाळ्यामध्ये जर भिजत घालत असाल तर असं करायची काहीही आवश्यकता पडणार नाही. गरमीमुळे छान फर्मेंट होतो बॅटर, पण थंडीच्या दिवसांमध्ये असं टॉवेल झाकून ठेवलं तर फर्मेंट होण्यास मदत होते. तर 10 तास झालेली आहेत, आता आपण उघडून बघूयात. बॅटर छान फर्मेंट झालं की सोडा वगैरे काहीही घालण्याची आवश्यकता पडत नाही, छान फ्लफी होत असते इडली. तर आता बॅटर बघूयात आपण कसं झालं ते. ताट उघडून बघायचं, याला एका साईडनी वरून काढून बघायचं आहे. पाहू शकता एकदम वरती आलेला आहे फुलून बॅटर आणि फर्मेंट एकदम परफेक्ट पद्धतीने झालेला आहे. आता थंडीचे दिवस सुरू आहेत तरीसुद्धा छान असं फर्मेंट झालेलं आहे बॅटर, पाहू शकता. तुम्ही ते टॉवेल झाकण्याऐवजी थोडं मीठ टाकून ठेवलं बॅटरमध्ये तरीही चालेल, मिठामुळे सुद्धा पटकन फर्मेंट होण्यास मदत होते. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. आता हा बॅटर तुम्ही 8 ते 10 दिवसांसाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेव्हा बनवायचं असेल तेव्हा बनवू शकता. तर मी इथे थोडं बॅटर एका साईडला काढून घेते इडली तयार करण्यासाठी आणि बाकीचं बॅटर मी झाकून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. तर काढून ठेवलेल्या बॅटरमध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि थोडं पाणी घालायचं. बॅटर खूप घट्ट आहे त्यामुळे, आणि एकदम पातळही बॅटर करू नका, नाहीतर इडली फुगत नाही. थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. तर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता इडलीच्या प्लेटला मी सर्व साईडने तेलाने ग्रीस करून घेते. तेलाने जेवढं छानपणे ग्रीस केलं तर इडली चिकटत नाही, लगेच निघते थंड झालं की. सर्व प्लेट्सना मी अशाच पद्धतीने तेलाने ग्रीस करून घेते सर्वात अगोदर. आता यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही वापरणार नाही आहोत, डायरेक्ट आपण इडली पात्रामध्ये बॅटर घालायचं आणि थोडी जागा रिकामी ठेवायची, म्हणजे इडली छान फुलते त्यासाठी. सर्व ट्रेमध्ये मी बॅटर टाकून घेतला. इकडे इडली पात्रामध्ये छान पाणी टाकून घेतलं, यामध्ये थोडं लिंबाचा तुकडा घालायचा आणि पाण्याला छान वाफ येऊ द्यायची. पाणी छान उकळल्यानंतरच स्टँड ठेवायचं इथे आणि खाली इडली आहे त्याच्यावरती हे होल असलेलं स्टँड ठेवायचं, म्हणजे होलवरती इडली, इडलीच्या वरती दुसरी इडली येऊ द्यायची नाही, नाहीतर ते पाण्याने थोडं खराब होऊ शकतं, त्यामुळे पाण्याची वाफ खाली पडते. जिथे डॉट्स आहेत त्या डॉट्सच्या वरती इडली यायला हवी, म्हणजे असं क्रॉस ठेवायचं आपल्याला इडली. आता इथे होल आहेत त्याच्यावरती इडली ठेवणार आहे, अशा पद्धतीने ठेवायचं आणि वरून झाकण लावून 10 मिनिटांसाठीच इडली छान स्टीम करून घ्यायची आणि मध्ये मध्ये उकडून बघायचं नाही. तर 10 मिनिटे झालेली आहेत, पाहू शकता छान इडली फुगल्या गेलेली आहे. थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं.
सर्व ट्रे थंड करून घ्यायची आहे सर्वात अगोदर. छान पद्धतीने थंड झाल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने इडली काढून घ्यायची. व्यवस्थितपणे तेल लावल्यामुळे छान इडली निघल्या जाते, चिकटून बसत नाही. तर सर्व इडली अशाच पद्धतीने काढून घ्यायची आहे. रेशनच्या तांदळापासून झटपट इडली छान अशी तयार झालेली आहे. सर्व ट्रेमधील इडली मी अशाच पद्धतीने काढून घेते. अशाच पद्धतीने सर्व ट्रेमधून मी इडल्या काढून घेतलेल्या आहेत. गरमागरम सांबार आणि चटणीसोबत सर्व करा, मस्त खायला वाटतं. एक इडली आपण तोडून बघूयात. एकदम मऊ लुसलुशीत जाडीदार अशी इडली तयार झालेली आहे, तेही रेशनच्या तांदळापासून, तेही झटपट. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.